तर आज आपण बघू पितृ स्वप्नात येणं म्हणजे नेमकं काय, पितृपक्षात पितृ आपले पूर्वज स्वप्नात दिसणं. त्याचप्रकारे या महिन्यात आपण काय दान करायला पाहिजे, दानाचं काय महत्त्व आहे, त्याचबरोबर काय खरेदी करावी, काय खरेदी करू नये, महिलांनी कुठल्या तीन गोष्टी खरेदी करू नये हे आपण आज बघणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण बघू की पित्र स्वप्नात येणं म्हणजे तुमचे पूर्वज तुम्हाला स्वप्नात दिसणं. खरं तर पहिली एक गोष्ट अशी सांगते की स्वप्न हे आपण आता दिवसभर जर एखाद्या गोष्टीचा विचार केला त्या आधारितच आपल्याला रात्री दिसत असतं. पण असं मणिमानशी काहीच नाही. तुम्ही त्या व्यक्तीचा विचारही केला नाही किंवा त्या कुठली अशी गोष्ट असो, वस्ती असो वस्तू असो त्याचा तुम्ही विचार केला नाही तरी तुम्हाला ते स्वप्नात पडलं, म्हणजे त्याचा दूरदूरपर्यंत तुम्ही कधी विचार केला नाही ते तुम्हाला स्वप्नात दिसत असेल तर तो काहीतरी संकेत असतो. अर्थात जर तुम्ही काहीतरी विचार करत असाल दिवसा आणि ते स्वप्नात पडलं तर त्याला काही अर्थ नाही. आता पहिली गोष्ट अशी की तुमचे पूर्वज जर तुम्हाला स्वप्नात दिसत आहेत, जे व्यक्ती मृत पावलेत ते तुम्हाला दिसत आहेत, ते हसतायत, तर तुम्ही समजावं ते खुश आहेत, ते जिथे कुठे आहेत ते आनंदी आहेत आणि ते तुमच्यावरही खुश आहेत आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत आहेत असं तुम्ही समजायचं. हा संकेत असतो एक. दुसरी गोष्ट अशी की खूप लोकांचं असं असतं की स्वप्नामध्ये पित्र म्हणजे पूर्वज मृत व्यक्ती येतात पण ते काहीच बोलत नाहीत, ते फक्त तुमच्याकडे बघत आहेत. तर समजावं की त्यांची कुठली अशी तरी इच्छा आहे जी की राहिलेली आहे, तर तुम्हाला ती पूर्ण करायची आहे. आणि असं होत नाही की ते एकदम तुमच्यावर रुष्टच आहेत, पण त्यांचं असं तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही त्यांची सेवा करा. तर पितरांच्या काय सेवा करायच्या हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर त्यांची कुठली इच्छा जर तुम्हाला माहीत असेल, आठवत असेल तर तुम्ही ती नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. पित्र स्वप्नात येणं, मृत व्यक्ती स्वप्नात येणं म्हणजे घाबरून जाणं नाही, अजिबात घाबरायची गरज नाही आहे असे. आणि जर ते आपल्यावर पित्र जर रडत आहेत तर समजा की तुम तुमच्याकडनं त्यांची सेवा होत नाही आहे. अर्थात त्यांनी तुमच्यासाठी कष्ट केलेले असतात. मी आधीही सांगितलेलं आहे की त्यांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं असतं आणि आपण जर त्यांची आठवणच ठेवली नाही, आपण जर त्यांच्यासाठी काही केलंच नाही तर अर्थात ते नाराज राहतील, ते दुःखी राहतील. त्यामुळे मी तुम्हाला सांगितले आहे, नाही काही तर तुम्ही पितृपक्षात दर अमावस्येला पितरांच्या नावाचा एक दिवा माठाजवळ किंवा दरवाजाचा बाहेर दक्षिणेला तोंड करून त्यात तीळ टाकून नक्की लावत जा. त्याचबरोबर तर्पण विधी तुम्ही अमावस्येला, सर्व पितृ अमावस्येला एक दिवस का होईना महिलांनीसुद्धा आपल्या माहेरच्या माणसांसाठी, मृत व्यक्तीसाठी, गेलेल्या मृत व्यक्तीसाठी तर्पण विधी करायचा आहे. तो कसा करायचा आहे हेही मी तुम्हाला सांगेन. त्याचबरोबर आता तुम्हाला मी सांगते की दान काय करायचं आहे. अन्न, पाणी, वस्त्र, ह्या गोष्टीला फार महत्त्व आहे. म्हणजे कोणी भुकेलेला आहे, म्हणजे फुटपाथवर असे बरेच लोक असतात की ज्यांना अन्न मिळत नाही, काही नाही तुम्ही घरूनच शिजवून नेलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही दोन वडापाव घ्या, चार वडापाव घ्या, त्यांना द्या. थंडगार पाण्याची दहा रुपयावालीच बिसलरीची बॉटल घ्या, त्यांना द्या. असं दान तुम्ही एकच बॉटल घ्या, दहा हजार रुपयाच्या पाच बॉटल घेतल्या तर पाच जणांना दिलं होईल, त्यांचं मन शांत होईल. आणि हे देताना मनात भावना ठेवा की ही मी माझ्या पितरांच्या नावे दान करत आहे, मी त्यांच्यासाठी त्यांची सेवा म्हणून मी हे दान करत आहे. त्याचबरोबर तुम्ही नवीन कपडे विकत घेऊन दान करू शकता, काळी छत्री, त्याचबरोबर काळे तीळ तुम्ही एखाद्या मंदिरात ठेवू शकता. काळी छत्री, चप्पल, जे आता बघा रस्त्यावर फिरणारे खूप असे छोटे मोठे माणसं असतात, तुमच्या घरातील ज्या वयातील व्यक्ती मृत पावलेत, जसे की वृद्ध असो, म्हणजे एजमध्ये आलेले असो किंवा मग म्हातारे किंवा मग लहान मुलं, जसे ज्या वयाचे व्यक्ती मृत पावलेत अशा व्यक्तींना तुम्ही दान करा त्यांच्या नावे. तर हा झाला दानाचा प्रश्न. सेवा मी तुम्हाला सांगितलं आहे, तुम्हाला पितृअष्टक, पितृस्तुती स्तोत्र म्हणायचं आहे, येत नसेल हरकत नाही, यूट्यूबला लावा, दक्षिणे तोंड दक्षिणेकडे तोंड करून पितृ अष्टक तर फार सोपं आहे, तुम्ही म्हणू शकता. रोज संध्याकाळी पाच मिनटं पण लागत नाही म्हणायला, नक्की म्हणा. सर्व पितृ अमावस्येला तर्पण विधी नक्की करा. तर्पण विधी कसा करायचा त्याची संपूर्ण माहितीचा एक व्हिडिओ मी तुम्हाला टाकेल उद्या, तर तुम्ही तो तर्पण विधी करा घरच्या घरी. तर्पण विधी यासाठी असते की जर तुम्ही श्राद्ध घालू, श्राद्ध म्हणजे पिंडदान करू शकत नाही तर तुम्ही तर्पण विधी करावा. तर तो कसा करावा मी हे तुम्हाला सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता आपण बघू की महिलांनी काय खरेदी करावं. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे महिलांनी मोहरीचं तेल, मोहरीचं तेल या महिन्यामध्ये खरेदी करू नका, शनीचा वाईट प्रभाव पडू शकतो. दुसरी गोष्ट अशी की महिलांनी मीठ मीठ ह्या महिन्यामध्ये खरेदी करू नका, कारण ते माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, धनहानी होण्याची शक्यता असते. तिसरी गोष्ट अशी की झाडू, झाडू हे सुद्धा लक्ष्मीचं प्रतीक आपण मानतो, त्यामुळे लक्ष्मी रुष्ट होऊ शकते. तर या महिन्यामध्ये ल झाडू तुम्ही खरेदी करू नका या पंधरा दिवसांमध्ये. ह्या तीन गोष्टी आता तुम्ही मध्ये ह्या गोष्टी तुम्ही नक्की पाळा. आणि आपण जे बघितलं आहे पितृंची सेवा तुम्हाला काय करायची आहे तर ते मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की पितृअष्टक, पितृस्तुती स्तोत्र रोज तुम्हाला पाण्यामध्ये काळे तीळ टाकून सूर्याला अर्घ द्यायचा आहे. ओम घृणी सूर्याय नमा, ओम घृणी सूर्याय नमा असं म्हणत अर्घ द्यायचं आहे. सूर्याला अर्घ देताना पितृंना मी हे अर्पण करत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. ते पाणी कोणी ओलांडणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे.
आता तुम्हाला हेही सांगते की स्वप्नामध्ये पितृंचं मी सांगितलं आहे, पितृ येत असेल तर नाही का, तुम्ही म्हणजे कुठल्या पद्धतीने तुम्हाला काय संकेत देत आहेत. तुमच्यावर जर नाराज असतील तर ते फक्त तुमच्याकडे बघत आहेत किंवा रडत आहेत. जर खुश असतील तर हसत हसत तुमच्या स्वप्नात येतील. काही असो, तुम्ही सेवा करायला चुकू नका. आता आपण बघू की पितृदोष आहे हे कसं ओळखायचं. घरा साध्या साध्या गोष्टी असतात बघा. घरामध्ये कटकट होणे, सतत वादविवाद होणे, त्याचबरोबर मुलांच्या शिक्षणात अडथळे येणे. अर्थात जर ते अभ्यास करत नाहीत तर तो अडथळा येणार आहे, पण अभ्यास करत असूनही जर त्यांना योग्य ते फळ न मिळणे, घरातले पुरुष मंडळी खूप कष्ट करतायत पण कष्टाचं फळ तसं पाहिजे तसं मिळत नाही आहे, आजार पण सुटत नाही आहे, अशा ज्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, हे पितृदोषाचं कारण आहे. लग्न ज न जमणे, लग्न न न लग्न न जमणे हे तर सगळ्यात मोठं पितृदोषाचं कारण आहे. लग्नामध्ये अडथळे येणे हे सगळे पितृदोषाचेच कारण आहेत. आणि आपल्याकडे आपण आपण करू शकतो. आता ह्या पंधरा दिवसांमध्ये तुम्ही पितृंची सेवा करा. तुम्हाला जास्त काहीही करावं लागत नाही व फक्त एक दिवा मी तुम्हाला सांगितलं आहे कसा लावायचा आहे. मनाभावापासून त्यांची आठवण काढून त्यांची स्तुती करा, बस एवढंच. त्यांच्या नावाने दहा रुपयाचं नाही होत, एक रुपयाचं दान करा, पण करा. त्याचबरोबर दर अमावस्येला, ह्याच नाही सर्व पितृच नाही, महिन्यातील येणारी प्रत्येक अमावस्येला तुम्ही पितरांची सेवा करा. तुम्हाला काय अनुभव येईल ना तो तुमचा तुम्हाला समजेल. असं आपल्याला या पंधरा दिवसात तर पितरांची सेवा करायचीच आहे, तसं वर्षभरही आपण त्यांना विसरायचं नसतं, कारण तुम्हाला माहिती आहे त्यांना विसरून कसं चालणार. त्यांनी आपल्यासाठी जे केलं आपण जर तेच विसरत असणार तर ते आपल्याला कसे आशीर्वाद देतील. यासाठी आपल्याला पितरांची सेवा करणं फार गरजेचं असतं.